श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश देखील खूप खास असाच असणार आहे, कारण प्रत्येक स्वामी संदेश हा भक्तांसाठी खासच असतो, नवीन काहीतरी शिकवून जाणार असतो. कारण स्वामी शक्ती स्वामी भक्तांपेक्षा कोणालाही मा माहीत नाही. स्वामी भक्तांना तसे अनुभव येतात आणि स्वामी महाराज सदैव त्यांच्या पाठीशी उभे देखील असतात. तुम्हालाही हा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा, कारण स्वामी महाराज आपले गुरु नाही तर स्वामी महाराज आपले सर्वस्व आहे. जेव्हा एखादं छोटं बाळ त्याच्या आईच्या कुशीत असतं तेव्हा त्याला जितकं सुरक्षित वाटतं ना, तितकंच सुरक्षित आपण स्वामींच्या सानिध्यात असताना आपल्याला वाटतं. तर स्वामी भक्तो, संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना एकच सांगावंसं वाटतं की हे स्वामी राया, वचन हे तुझे पाठ गाठीशी, तू माझ्या सदैव पाठीशी. वचन हे तुझे गाठीशी, तू माझ्या सदैव पाठीशी. मिळू दे न नित्य आता तुझाच संग, मिळू दे आता नित्य तुझाच संग. कारण स्वामी मला फक्त तुझा आणि तुझाच छंद. स्वामी मला फक्त आणि फक्त तुझाच छंद. स्वामी भक्तो, आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात येतो, सेवा करतो, तेव्हा फक्त आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण सेवा करतो. परंतु सेवा करता करता ही सेवा आपला छंद कधी बनवून जातो, आपली आवड कधी बनू बनून जाते हे आपल्याला क कळतच नाही. आणि मग आपल्या इच्छा पूर्ण होऊ अथवा ना होऊ, आपल्याला स सेवेशिवाय करमत नाही. नक्कीच तुमचा हा अनुभव असेल. हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा संदेश तुम्हाला ऐकायचाच असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर तीन अंक दिसत आहे. ही तीन अंक फक्त अंक नसून तुमच्यासाठीचा स्वामी संदेश आहे. त्या पद्धतीने जग तुम्ही जगण्याचा प्रयत्न जर प्रयत्न केला तर नक्कीच ही माय माऊली सदैव तुमच्या पाठीशी उभी राह असणार आहे. हा अनुभव घ्यायचा असेल तर संदेश पूर्ण ऐका, तर त्यानंतर तो जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. चला जाणून घेऊया आजचा संदेश काय आहे. आता पण तुम्ही तुमच्यासाठीचा अंक निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आणि संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी एकशे एक हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे नात नातं सुंदर असण्यापेक्षा फक्त पक्कं असावं. नातं नेहमीच सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं. जिथे हक्काने सुख आणि दुःख वाटता यावं. जिथे हक्काने सुख आणि दुःख वाटता यावं. कोणाच्या सांगण्याने तुटना तुटणारं नसावं. विश्वासाने भरलेलं असावं. विश्वासाने भरलेलं असावं. संकटकाळी धावून येणारं असावं. आनंदाच्या वेळी जळणारं नसावं. आनंदाच्या वेळी जळणारं नसावं. शुभ प्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारं असावं. नातं हे असंच असावं. नातं हे असंच असावं. मानसिक शांती असेल तर सर्व काही गोड वाटतं, नाहीतर धनाच्या राशीवर लोळून सुद्धा ते टोचायला लागतं. प्रवासाच्या आनंद प्रवासाचा आनंद जर तुला घ्यायचा असेल ना, तर सोबत सामान कमी ठेव आणि आयुष्याचा आनंद तुला घ्यायचा असेल तर इतरांकडून अपेक्षा करणं सोडून दे. तुझ्या अपेक्षा कमी कर. अगदीच अगदीच कोणा कोणासमोर वाकण्याची वाकण्याची वेळ आली ना, तर वाकावं तितकंच जितकं बरोबर आहे, जितकं वाकणं गरजेचं आहे. विनाकारण विनाकारण झुक झुकल्याने, विनाकारण वाकण्यानेच सुद्धा दुसऱ्यांपुढे तुझी किंमत झिरो शून्य होते होत असते आणि हे तुझ्या लक्षातच येत नाही, कारण समोरचाच अहंकार हा अजून वाढत असतो. समोरच्याचा अहंकार हा अजून वाढत असतो आणि त्याचा अहंकार वाढवण्यासाठी तू त्याला खत पाणी घालतो. कारण कधीही गरज गरजेपेक्षा खाल्लेलं अन्न आणि लायकीपेक्षा दिलेली इज्जत काही लोकांना पचतच नाही. जर तुझ्याकडे कोणी नसेल तर तुझी ही माय माऊली सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आता पुढचा अंक म्हणजे दोनशे एक हा अंक निवडला आहे. त्यांना स्वामी काय सांगतात ते पाहूया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे दिवा आणि वात आपापल्या जागी असतात. आग लावणारी लावण्यासाठी दुसराच कोणीतरी येत असतो. रामायणमध्ये शूर्पणखेचे शेवटी काय झाले हे संपूर्ण रामायण संपलं तरीही कोणालाच कळलं नाही, कारण रामायणाचं मूळ फक्त आणि फक्त शूर्पणखाच होती. यावरून एक गोष्ट शिकायला मिळते की भांडण आणि आग लावणारे त्यांचं काम करून मोकळे होतात, पण ज्यांच्यामध्ये अशी लोक भांडण लावून जातात त्यांचा मात्र सर्वनाश होतो. म्हणून अशा लोकांपासून सावध राहणं कधीही बरं. वेळ निघून गेल्यावर कळत कळतं की जपलं असतं तर तुटलं नसतं. मग ती वस्तू असू द्या किंवा नाती. परिस्थिती हा सर्वात मोठा गुरु असतो. परिस्थिती हा सर्वात मोठा गुरु असतो, कारण जगायचं कसं आणि वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय हे कोणीही शिकवू शकत नाही. अरे जेव्हा जेव्हा तू आमच्यासमोर गुड गुडघे टेकवतो ना, तेव्हा तेव्हा आम्ही तुझ्यासोबत उभं असतो आणि तुला उभं राहण्यासाठी पाठबळ देखील देत असतो. जेव्हा तुझं कोणीही नसतं तेव्हा फक्त आणि फक्त तुझी ही स्वामी माऊली असते. स्वामी सदैव तुझ्यासाठी तत्पर असते. आणि जेव्हा ही माय माऊली हा ब्रह्मांड नायक तू नायक तुझ्यासोबत आहे तर तुझ्या विरोधात कितीही असू दे आणि मुख्य म्हणजे की कोणीही असू दे, तुला घाबरण्याची गरज नाही, कारण ही दिव्य शक्ती तुझ्या सोबत उभी असते. अशा वेळेस आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच पाचशे एक अंक हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात? स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे कोण तुझ्याशी फक कसं वागतं आहे हे तुझ्या हातात कधीच नसतं, पण त्यांच्या वागण्याने त्यांच्या बोलण्याने तू तुझा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र तुझ्याच हातात असतं. अरे समोरचा लोकांना तू समजावू शकत नाही की की त्यांनी तुझा ब बदल काय बद्दल काय विचार करावा. त्यांची जितकी कुवत असते ती तितकाच ते तुझ्याबद्दल विचार करतात, पण त्यांच्या विचारांनी बोलण्याने तू जर स्वतःवर परिणाम करून घेत असशील तर नुकसान मात्र तुझंच आहे. अरे जर तुला ठाऊक आहे की तू चुकीचा नाही आणि जी गोष्ट तुला पटत नाही ती वेळेत वेळेत सोडून द्यायला शिक. समोरच्या व्यक्तीला बोलायला शिक, पण बोलूनही त्या व्यक्तीला फरक पडत नसेल तर अशा ठिकाणी राहण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून समोरच्याच समोरच्याचा अतिविचार करणं सोडून दे. ज्या गोष्टी तुला पटत नाही त्या बोलून दाखव आणि फक्त समोरच्याला वाईट वाटेल म्हणून त्या गोष्टींचा तू स्वीकार करत करत असशील तर तू स्वतःवर केलेले एक खूप खूप मोठा अन्याय आहे आणि त्यासाठी आम्ही देखील काही करू शकत नाही, कारण या काय चांगलं आणि काय वाईट हे तुला आमच्या सेवेने नक्की शिकवलं आहे आणि तरीही तू त्या गोष्टी मान्य करत नसशील तर ही मा माय माऊली तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. तुझ्यासाठी तुलाच खंबीरपणे खंबीर व्हावं लागेल. आणि जेव्हा तू स्वतःसाठी खंबीर होतो तेव्हा मात्र आम्ही स्वतः तुझ्यासाठी पुढाकार घेतो. कोणी कोणी ढकलून देपर्यंत कोणाचा कोणाच्या दारात कधीच उभा राहू नको. आणि जी व्यक्ती तुला ढकलून देते अशा व्यक्तीच्या दारातच काय, आयुष्यात देखील तू थांबू नको. अशा वेळेस आम्ही देखील तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या संदेशामध्ये तुम्हाला नंबर निवडायचा होता, तर तुम्ही तुमच्यासाठी कोणता नंबर निवडला हो कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.